नमस्कार, मी deepak kolsul. चौफेर महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊया सविस्तर आढावा. रविवारपासून सुरू असलेल्या पावसानं काही भाग वगळता राज्याला झोडपून काढलं. गेल्या चार दिवसात अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रात एकवीस जणांचा मृत्यू झाला तर दहा जण जखमी झालेत. काही ठिकाणी घरं कोसळली आहेत, विजेचा धक्का काही जणांना लागलाय, त्यासोबतच भिंत कोसळून एकवीस जणांचा जीव गेलाय. पावसामुळे सर्वाधिक मृत्यू हे मराठवाड्यात झाले आहेत.
या ठिकाणी नुकसान होताना पाहायला मिळते.
तेव्हा आतापर्यंत पावसानं एकवीस जणांचा बळी घेतलेला आहे. यामध्ये दुर्दैवाची बाब म्हणजे सर्वाधिक मृत्यू हे मराठवाड्यामध्ये नोंदवले गेलेले आहेत. साधारणपणे पावसाळ्यातल्या ज्या आपत्ती पाहिल्या तर घर कोसळणं असेल, विजेचा धक्का लागणं असेल किंवा भिंत कोसळणं असेल, अशा विविध घटनांमध्ये आतापर्यंत एकवीस जणांचा बळी गेलेला आहे. तर जखमींचा देखील आकडा अशाच घरात असल्याची माहिती मिळते.